Hello friends, Daksh and family व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. तर आम्ही चाललोय आज आमच्या गावाकडे. ही खूप सुंदर गुलाबाची शेती आहे बघा. आणि गाव म्हटलं की हिरवं शिवार, जिकडे बघावं तिकडे हिरवी हिरवीगार शेती मस्त. आमच्या इकडे पाणी भरपूर असल्याने गुलाबाची शेती केली जाते. द्राक्षांच्या बागा असतात आणि सगळीकडे हिरवंगार असतं. आता आम्ही आमच्या गावाकडच्या घरी चाललो आहे आणि आता ही सूर्यास्ताची वेळ आहे. आमच्याकडे या सीझनमध्ये कांदे लागवड केली जाते. बघू शकता प्रत्येक शेतामध्ये कांद्यांची लागवड आहे. आमच्या दक्षला गावाकडे यायला खूप आवडतं. बघा कसा ट्रॅक्टरमध्ये बसलाय बाबांसोबत.
बघा दक्ष आणि दक्ष पप्पा.
तुम्हाला आमचं गाव कसं वाटलं आणि दक्षची गावाकडची मस्ती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.